उबाठा शिवसेनेनं प्रशासनापुढे मांडला शेतकरी सर्वसामान्यांचा आक्रोश. शेतकऱ्यांचे नव्हे हे उद्योगपतींचे सरकार: खासदार सावंत. देशात आणि राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. शेतकरी आत्महत्याही वाढल्या आहेत. हे सरकार शेतकऱ्यांचं नव्हे तर उद्योगपतींचं सरकार असल्याचा घणाघात खासदार अरविंद सावंत यांनी केला. उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या संकल्पनेतून बुलढाणा विधानसभा मतदारसंघात मशाल जागर यात्रा काढण्यात आली होती. या यात्रेचा समारोप सोमवार 23 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेल्या विराट आक्रोश मोर्चाने करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाचं सभेत रूपांतर झाले. यावेळी मोर्चेकांत्यांना संबोधित करताना सावंत बोलत होते. जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वाखाली गावोगावातील शेतकरी मोर्चात सहभागी झाले होते. खासदार अरविंद सावंत विधान कार्यालयासमोर मोर्चात सभेचं रूपांतर झालं. यावेळी मोर्चेकांत्यांना संबोधित करताना सावंत बोलत होते. जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वाखाली गावागावातील शेतकरी मोर्चात सहभागी झाले होते. खासदार अरविंद सावंत विधान कार्यालयासमोर. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे शहरात दाखल होतात. जिल्हा शिवसेनेच्या वतीनं दोन्ही नेत्यांचे दमदार स्वागत करण्यात आले. जिजामाता प्रेक्षागार मैदान समोरील टिळक नाट्य मंदिराच्या मैदानातून जन आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा संगम चौक, जयस्तंभ चौक, बाजार गल्ली, कारंजा चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकला. मोर्चाने बुलढाणा दणाणले होते. विविध देखावे, बैलगाड्या, भगवे दुपट्टे, झेंडे यामुळे मोर्चाचा वेगळाच माहोल तयार झाला होता. विशेष म्हणजे या मोर्चाच्या अग्रभागी महिला होत्या. जिजामाता प्रेक्षकगार मैदानाजवळून सुरू झालेला हा मोर्चा संगम चौक, जयस्तंभ चौक, बाजार गल्ली, कारंजा चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ धडकला. तिथं खासदार अरविंद सावंत, अंबादास दानवे, नरेंद्र खेडेकर यांचं भाषणे झाली.